पारनेर शहर विकास आराखडा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मंजूर केला आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुजित झावरे यांनी दिली आहे. पारनेर इथे झालेल्या शिवसेना मेळाव्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पारनेर शहर विकास आराखडा त्वरित मंजूर करणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार झावरे पाटील यांनी मंत्रालयामध्ये उपमुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेत मंजुरीचं पत्र घेतलं. अनेक वर्षांपासून हा DPR रखडला होता, म्हणून शहरामधील अनेक प्रश्न प्रलंबित होते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे मोजून अर्धा तासामध्ये नगरविकास सचिवांना बोलवून घेऊन स्वतः स्वाक्षरी करून ती आराखड्याची प्रत देण्यात आली, अशी माहिती जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील यांनी दिली आहे.
नमस्कार. पारनेर शहराच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा असलेला DPR म्हणजेच विकास आराखडा हा आज या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेबांनी मंजूर केला. मंजूर करत असताना खरं तर हा प्रश्न बऱ्याच वर्षांपासून रखडलेला होता आणि 300 कोटींचा हा बृहत आराखडा असताना आज त्याच्यामुळं पारनेरचे अनेक प्रश्न प्रलंबित होते, जशी पाणी योजना किंवा संविधान भवन किंवा आपण त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन म्हणू, अशा अनेक गोष्टी या DPR मंजुरी नसल्यामुळं करता येत नव्हत्या आणि आता त्याला खऱ्या अर्थानं मोठी चालना मिळाली. मला याच्यामध्ये विशेष सांगायचं एवढंच की मी जेव्हा शिंदे साहेबांकडे गेलो त्यावेळेस त्यांनी सचिव साहेबांना फोन केला नगर विकासच्या की बाबा हा आराखडा मंजूर करा. सचिव साहेबांनी त्यांना सांगितलं की मी 1-2 दिवसात फाईल तुमच्याकडे देतो. ते म्हटले तुम्ही तसं करू नका, मी इथे आहे विधिमंडळामध्ये, तुम्ही ती फाईल घेऊन इकडे या, तोपर्यंत मी जाणार नाही. मी असा नेताच बघितला नाही. मी अनेक मोठ्या नेत्यांबरोबर राज्यामध्ये काम केलं, परंतु इतकी तत्परता आणि इतका जो दिलेला शब्द तो त्वरित पाळणारा माणूस, म्हणजे मला आज मनापासून आनंद असा होतोय की मी काही दिवसांपूर्वी <clears throat> Shinde साहेबांच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतला. तो निर्णय आज मला सार्थकी लागल्यासारखा निश्चितपणे वाटतो आणि म्हणून पारनेरच्या जनतेच्या दृष्टीनं पुढच्या वेळेस हा DPR मंजूर झालेलाच आहे. आता माझं लक्ष पारनेरच्या पाणी योजनेकडे आहे आणि ती पाणी योजना सुद्धा लवकरात लवकर मंजूर करून आणणार असा आशावाद मी या ठिकाणी व्यक्त करतो.